मित्रांनो, आज आपण आलो आहे नाशिक येथील चेहडी पंपिंगला. इथे जगदंबा आर्ट्स म्हणून एक कारखाना आहे गणपतीचा. तर विशेष म्हणजे इथे शाडूच्या मातीपासून गणपती बनवतात. त्याच्यातले कलर सुद्धा इको फ्रेंडली असतात. आणि इथे तुम्ही बघू शकता किती छान गणपती बनवले आहे. आणि आता आपण भेटणार आहोत ओंकार दादाला, जो हे गणपती बनवत आहे. बघा किती नीट फिनिशिंग केली आहे त्यांनी. दादा, तुझं शिक्षण काय झालं?
शिक्षण हे 12वीपर्यंत झालेलं आहे. पण मग जसं आमच्या घराशेजारी गणपती मूर्तीचा कारखाना होता, तिथं लहानपणापासून जाण्याची आवड होती. बघत होतो आम्ही तिथं कशा पद्धतीने गणपती बनवता वगैरे, तर तिथं बघून बघून आम्ही ते शिकलो गणपती बाप्पा.
मग आता जर म्हणजे लोक काय POPचे गणपती घेतात, तर मग लोकांना तू काय प्रयत्न करशील की म्हणजे शाडू मातीचे गणपती घ्यायला?
शाडू मातीचे गणपती घेण्यासाठी काय प्रयत्न करायची तर गरज नाही, कारण की लोकांना नाही का शाडू मातीचे POPचे आता बऱ्याच लोकांना गव्हर्नमेंटच्या थ्रू जनजागृती झालेली आहे, ज्याच्यामध्ये लोकांना कळालं आहे की शाडू मातीचं काय महत्त्व आहे आणि POPचं काय महत्त्व आहे. तर त्याच्यामुळं नाही का लोकांना आता शाडू मातीचं सांगण्याचा उद्देश एवढाच राहतो, कारण का शाडू मातीची कशा पद्धतीने तयार होतं, कशा पद्धतीने त्याचं काम चालतं, हे लोकांना आम्ही सांगून त्याची जनजागृती करतो.
मग शाडू मातीचे गणपती बनवण्याची प्रोसेस काय?
शाडू मातीची गणपती बनवण्याची प्रोसेस ही म्हणजे शाडू मातीला कसा वेळ बनवायला फार वेळ लागतो. जसं एक साधारण 1 ते 1.5 फुटाची मूर्ती राहते, तर ती साधारण जाते आम्हाला दिवसाला 2 ते 3 मूर्ती तयार होतात दिवसभराच्या वेळामध्ये शाडू मातीच्या. अच्छा.
मागे शासनाने नियम आणले, म्हणजे बंदी केलेली POPच्या गणपतीला, तर मग आता ती बंदी का बरं उठवली? मग ती परत म्हणजे तीच बंदी आता लागू झाली पाहिजे का?
पहिली गोष्ट तर शाडू मातीची बंदी ही उठली नाहीये, ते आहे तशीच आहे. हां, पण काही काळास्तव ती स्थगित केलेली आहे. त्याच्यामुळं काही कारणास्तव जे कसं आता खूप शाडू मातीची मूर्ती ही लगेच एक नियम आणला लगेच आज अंमलात आणायचं लगेच तर ते शक्य नसतं, कारण की हा गणपतीचा हा सण जो आहे हा खूप मोठा सण आहे आणि खूप लोक, लाखो लोक गणपती बसवतात, लाखो करोडो लोक गणेश मूर्तीचा गणेश उत्सव साजरा करतात. तर तो शाडू मातीच्या मूर्ती बनवण्यासाठी वेळ लागतो, तसं POPच्या मूर्तीसाठी बनवायला वेळ लागत नाही. तर एवढा लोकांपर्यंत शाडू मातीची मूर्ती पोहोचवणं शक्य नव्हतं, म्हणून त्यांनी या वर्षी किंवा येणाऱ्या 1-2 वर्ष ते स्थगित केलेलं आहे, पूर्णपणे बंदी काही उठवली नाही.
मग आताची म्हणजे जे कॉस्टिंगचा फरक काय असतो POP आणि शाडू मातीचे गणपती?
शाडू मातीच्या आणि POPच्या कॉस्टिंगमध्ये साधारण खूप नसतो फरक, एक साधारण 400 ते 500 रुपयाचा हा फरक असतो. कारण की शाडू मातीच्या मूर्ती बनवायला वेळ हा म्हणजे 2 मूर्ती बनवायला हा वेळ फार लागतो, तसं POPच्या मूर्त्यांना वेळ कमी लागतो, त्याच्यामुळं ते एक फरक. आणि शाडू मातीची फिनिशिंग म्हणजे शाडू मातीचं हे 80% काम हे हाताने केलं जातं, 80 ते 90% मोस्टली हातानेच होतं. आणि एक POPचं काम हे बरंच साच्यामध्ये केलं जातं. त्याच्यामुळे
शाडूच्या मातीच्या मूर्तीचे पर्यावरणासाठी काय फायदे राहतात?
शाडू मातीच्या मूर्तीचे पर्यावरणासाठी फायदे म्हणजे असं बऱ्याचपैकी फायदे तर नसतात, पण मग एवढंच आहे का शाडू मातीचं मूर्तीचं जे विघटन आहे हे फार कमी वेळात होतं, त्याच्यामुळं नाही का. आणि तुम्ही घरच्या घरी गणपती बाप्पाची मूर्ती जी आहे ती घरच्या घरी विसर्जन करून कमीत कमी म्हणजे काही तासां काळात ती मूर्ती पूर्णपणे तिचं माती होऊन जातं. राहिला प्रश्न त्या मातीचा परत आपण गणपती बनवण्यासाठी यूज करू शकतो, हा त्याचा एक फायदा आहे.
आणि POPच्या गणपतीच्या मूर्तीचे दुष्परिणाम काय असतात?
POP मूर्तीचे गणपतीचे दुष्परिणाम तर म्हणजे आता बघायला गेलं तर तिचं विघटन होतं, पण मग तिला वेळ फार लागतो, पण तिचं विघटन लवकर नाही होत. जसं आता आपण बघतो का गणपती मूर्ती विसर्जन केली तर ते पाण्यामध्ये कुठेही नदी तलावात कुठेही आपण समुद्रात जरी विसर्जन केले तर जसं समुद्र तशा लाटानुसार ती मूर्ती हलकी असते ना, POP हे कमी वजनाचं असतं, त्याच्यामुळे ते परत आणलं जातं. म्हणजे आपण बघतो का जसं तुम्ही व्हिडिओज वगैरे बघत असाल तर त्यामध्ये गणपती नाही का एक नदी काठे अर्धी तुटेल, म्हणजे त्या एक प्रकारे बघायला गेलं तर मूर्तीचं हे खंडित करतं नाही का, एक तो चांगलं दृश्य नाही बनत, तर त्याच्यामुळे तो एक दुष्परिणाम आहे किंवा असं POPमुळे फार हे तर काही होत नाही.
तुम्ही जे रंग वापरतात ते नैसर्गिक असतात?
हां, आमचे जे कलर्स आहे किंवा आता आम्ही जास्तीत जास्त नाही का शाडू मातीला प्रोत्साहन देतो, तर हे आमचे जे कलर आहे हे सुद्धा नाही का इको फ्रेंडली असतात पूर्णपणे, तर ज्याच्यामध्ये ते पाण्यामध्ये मिक्स जरी झाले तर त्याच्यामुळं कोणता दुष्परिणाम नाही होत कोणत्याही कुठल्याही प्रकारचा, कारण ते शेवटी पाणी पुढे चालून आपण सुद्धा पिणारच असतो, त्याच्यामुळे त्यांना फिल्टर करताना कोणताही त्रास होत नाही.
तू हे काम किती वर्षांपासून करतो?
मी हे गणपतीचं काम करता मला जवळपास 12-13 वर्ष झाले, पण मी आज गेल्या 5 वर्षापासून स्वतः वैयक्तिक करतोय.
तू गणपती बनवायला म्हणजे कधीपासून चालू करतो?
आपलं गणपती बनवायचं काम हे साधारण नोव्हेंबर डिसेंबरपासून स्टार्ट होतं, ज्यामध्ये आपण शाडू मातीची तयारी करतो. का शाडू मातीच्या मूर्ती बनवायला वेळ लागतो, त्याच्यामुळं आमची तयारी आहे ही साधारण लक्ष्मीपूजनपासून चालू होऊन जाते पूर्णपणे.
आणि म्हणजे एवढं हे तू किती प्रमाणात बनवतो गणपती?
आता हे साधारण आपण 2 ते 3 हजार मूर्त्या बनवतो आपल्या इथं.
मग एवढ्या मूर्त्या बनवायला किती माणसं लागतात?
मूर्त्या बनवायला माणसं म्हणजे आता कसं शाडू मातीचं प्रोडक्शन हे खूप त्याच्यासाठी कालावधी जास्त लागतो आणि खूप कमी तयार होता दिवसाला. त्याच्यामुळं माझ्या इथं आता सध्या तरी आहे 5 ते 6 जण माझ्या इथं आहे.
गव्हर्नमेंटने सांगितलं आहे की शाडू मातीचे गणपती घ्या, पण खरंच लोक शाडू मातीची मागणी करत आहे का? सरकारने हा पाऊल उचलला आहे तो बरोबर आहे का?
हां, जसं गव्हर्नमेंटने सांगितलं आहे का शाडू मातीच्या मूर्त्या घ्या, तर हां, लोकांमध्ये जनजागृती झालेली आहे. त्याच्यामध्ये भरपूर लोक येत आहे, शाडू मातीच्या मूर्त्या खरेदी पण करत आहे आणि ज्याच्यामध्ये आमच्याकडे जवळपास 60% लोक हे शाडू मातीच्याच मूर्त्या खरेदी करत आहे.
लोकांना अजून किती वेळ लागेल की शाडू मातीचे गणपती घ्या पूर्णपणे घ्यायला?
जनजागृती म्हणायला बघायला गेलं तर शाडू मातीची जनजागृती ही नाही का होय लगेच तर कोणती तर गोष्ट होणार तर नाही, पण हां, लोकांनी मनावर घेतलेलं आहे, लोकांना कळायला लागलेलं आहे शाडू मातीचं आणि POPचं या दोघांमधलं अंतर कळायला लागलं आहे. तर त्या पद्धतीने बघायला गेलं तर शाडू मातीचे लोक लवकरात लवकर घेतले. हा येणारा वेळ समजा अजून 2-4 वर्षांनी तरी लोक पूर्णपणे ॲक्सेप्ट करून घेतील.
मित्रांनो, आपण बघितले दादाने किती सुंदर सुंदर मूर्त्या बनवल्या. जर तुम्हाला या मूर्त्या बघायच्या असेल तर तुम्ही चेहडी जुना मालधक्का रोडला व्हिजिट करा.